हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? खरं तर आज ना माझ्या भावाचा वाढदिवस आहे, उद्या माझ्या मुलाचा वाढदिवस आहे आणि थोडं काम होतं बाहेर, मग बाहेर जाऊन आले. साधारण दुपार होत आली आता. राजेश ऑफिसला गेलेत आणि म्हटलं आता चेंज वगैरे न करता आधी स्वयंपाक संध्याकाळचा थोडाफार करून घेऊया, म्हणजे थोडा मोकळा वेळ मिळतो. सम्यकला सुट्ट्या लागल्यात, म्हणजे 8 दिवस सुट्टी असते आता, त्यानंतर परत स्कूल चालू होणार. आणि दोघं छान अरे बापरे, हा तो झोपून गेला TV बघत बघत. आणि हा वेळ जो असतो ना, आता हे लोक झोपलेत किंवा असे बिझी आहेत ना, तेवढाच काय तो वेळ मला मिळतो. काही शूट करायचं असेल किंवा काही एक्स्ट्रा जर काय करायचं असेल, हे दोघे जागे असताना किंवा स्पेशली सार्थक जागा असताना मी काहीच काम नाही करू शकत, कारण तो सारखा मध्ये मध्ये मग त्याच्यावर लक्ष ठेवायला लागतं. मग म्हटलं आता तो झोपला आहे तोपर्यंत आपण आपलं बेसिक जे कामं आपल्याला करायचे आहेत ते करून घेऊया. मी कुकर वगैरे लावून ठेवला होता डाळीचा, डाळ भाताचा कुकर तयार आहे. आता म्हटलं जरा बाकी काहीतरी करूया अजून वेगळं काहीतरी, थोडं शूटचं पण तयारी आहे दुपारची, ती पण म्हटलं करून घेऊया. आणि असा वेळ कुठे जातो ना तो कळत नाही. मग ती दोघं झोपलेत किंवा बिझी आहेत तोपर्यंत जितकं मला शक्य होईल तितकी कामं आटपायचा प्रयत्न करते. माझ्या खूप मैत्रिणी मला विचारतात खरं तर तू कशी मॅनेज करतेस, तर हे असंच असतं, त्यांचं टाईम मॅनेज करून मग मला ह्या गोष्टी सगळ्या मॅनेज कराव्या लागतात. बाकीचं झालं होतं घरातलं आवरून थोडंसं झालेलं, फक्त स्वयंपाकाचं छोट्या छोट्या गोष्टी जे शिल्लक होत्या तेवढ्या फक्त म्हटलं करून घेऊया, कारण परत संध्याकाळी थोडंसं काम आहे अजून. ह्याच्या बड्डेची काहीच तयारी केली नाही. खरं तर आम्ही घरगुतीच करणार आहे. त्याचा 5वा वाढदिवस आम्ही हॉलमध्ये वगैरे केला, पण आता घरीच म्हणजे घरगुतीच करायचं आहे. तरी त्याला थोडंसं शॉपिंग करायचं आहे, त्याचे ड्रेस घ्यायचा आहे, थोडंसं अजून बाकी बारीक सारीक काय गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत. म्हटलं घरातलं एकदा आवरलं ना की मग बाहेर संध्याकाळी जाता येतं किंवा काय करता येतं. दुपारच्या वेळेला तर मी एकटी अशी बाहेर नाही जाऊ शकत, जवळपासच्या काय गोष्टी असतील तेवढ्याच फक्त करते. तर आता बाकीचा स्वयंपाक तर आवरत आला माझा आणि जेवण करून आम्ही फ्री झालो. संध्याकाळी राजेश लवकर आले आणि आता तुम्ही बघू शकता मी बाहेरून आले, संध्याकाळची वेळ झाली, आम्ही जेवलो वगैरे आणि जेवल्यानंतर ना असा राऊंड मारून येतो. खरं तर इतकं गरमी वाढली आता मुंबईमध्ये, ही रस्त्याची कामं चालली आहेत, बिचारी माणसं ही रात्रभर कामं करत असतात आणि धूळ इतकी असते ना की दुपारच्या वेळात बाहेर पडणं शक्य नसतं. प्रचंड गरमीचा त्रास व्हायला लागला आता, त्यामुळे संध्याकाळचं थोडंसं असं निवांत असतं, छान गार वारं लागतं, म्हणून मग गाडीवरून आम्ही एक असं छान राऊंड मारून येतो. चालत तर जाण्याची सोय राहिली नाही, प्रचंड धुरळा आणि त्यामुळं होतं आहे का ना, खूप त्रास वाढायला लागलेत. म्हणजे त्रास म्हणजे काय म्हणू, श्वासाचे वगैरे त्रास आहेत ना लोकांना खूप वाढायला लागले आता ह्या धुळीमुळं वगैरे. आणि महत्त्वाचंच म्हणजे गरमीचा पण त्रास आणि सगळंच एकदम आल्यामुळं ना थोडा इरिटेशन आहे. त्यामुळे आम्ही संध्याकाळचं शक्यतो असे छान आम्ही चालत न जाता मग गाडीवरच राऊंड मारून येतो, कारण गाडीवर थोडी हवा पण लागते आणि बाहेर आता चालत धुळीतून जाणं काही शक्य नसतं. आणि ही कामं 2-2 वाजेपर्यंत ही लोकं करत असतात. आता हे आमच्या साईडची एक बाजू झाली, आता समोरच्या साईडची, आणि ह्या कामाला साधारण अजून एक 2-3 महिने तरी जातील. पावसाच्या आधी काम झालं तर नशीबच, असं आहे सगळं. आणि रात्रभर ह्या गाड्यांचे आवाज वगैरे, मुलं पण झोपायला बघत नाहीत आणि हे बिचारे वाईट वाटतं खरं तर, ही लोकं रात्रभर काम करतात, पण हे पटपट झालं तर बरंच आहे, कारण खूप खूप म्हणजे खूपच त्रास होत आता. दवाखान्यातल्या पेशंटचं प्रमाण वाढत चाललं आहे, त्यामुळं जितकं शक्य लवकर होईल तेवढं होईल तर बरं आहे. आणि बघ, कसं वाटतं तुम्हाला ह्या गोष्टीबद्दल, काय वाटतं?